हॅलो एव्हरीवन, तुम्हा सर्वांचं माझ्या या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता पुढील आठवड्यामध्येच मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे आणि त्या व्रताची पूजा कशी मांडावी हे आपण आज ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
चला तर मग अगदी साध्या सोप्या पद्धतीने ह्या व्रताची मांडणी कशी करायची हे मी तुम्हाला सांगते. सर्वात आधी ज्या ठिकाणी हे व्रत मांडायचं आहे ती जागा स्वच्छ करून घ्यावी. त्यावर पाट ठेवावा आणि पाठावर स्वच्छ लाल रंगाचे वस्त्र अंथरावे. सर्वात आधी कलश आपल्याला पितांबरीने स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्यावर कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि 8 दिशांना कुंकवाने आणि हळदीने रेषा ओढायच्या आहेत. त्यानंतर कलश पाण्याने पूर्णपणे भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुळशीचं पान, हळकुंड, सुपारी, नाणं, दुर्वा आणि हळदी कुंकू व्हायचं आहे. आणि कलशाभोवती आपल्याला 5 प्रकारच्या फळांची पाने लावून घ्यायची आहेत आणि त्यावरती नारळ स्थापित करायचा आहे. आता इथे पाहू शकता तुम्ही, मी पाटावरती लाल वस्त्र अंथरलं आहे. त्यावरती मी तांदळाची रास पसरवून घेते. आणि त्यावर कलश स्थापित करते. आपल्या सर्वांना माहिती आहे की तांदूळ हे महालक्ष्मीला किती प्रिय आहेत ते. इथे मी कलशाला हळदी कुंकू लावले आणि आता अत्तर देखील लावत आहे. आता इथे माझ्याकडे ऑलरेडी सजावटीचं सामान आहे म्हणून मी ते वापरत आहे. पूजा मांडताना आपल्याला संकल्प करायचा आहे की आपण हे व्रत कशासाठी करता येते, आपली जी इच्छा आहे ती आपल्याला देवीला सांगायची आहे. त्यानंतर मी इथे थोडे दागिने घातले आहेत आणि हा माझ्याकडे मुखवटा होता ऑलरेडी, तो मी इथे देवीला घालत आहे. तुमच्याकडे वेणी असेल तर तुम्ही इथे वेणीही घालू शकता, पण मी इथे फुलंच लावत आहे. इथे देवीला मी चुनरी लावून घेत आहे. त्यानंतर तिची ओटी तिच्या बाजूला ठेवणार आहे. लक्ष्मीव्रताचं पुस्तकही तिथे ठेवलं आहे. श्री गणेशजीची स्थापना आपल्याला 2 विड्यांची पाने घेऊन त्यावर तांदूळ ठेवून त्यावरती स्थापना करायची आहे. आणि इथे काही मी सजावटीसाठी फुलं लावत आहे.
फुलं लावून झाल्यानंतर आपल्याला 5 फळं नैवेद्य म्हणून देवीला अर्पण करायचं आहे. जर तुमच्याकडे लक्ष्मी मातेचा एखादा फोटो, श्रीयंत्र, कमलगट्ट्याची माळ असेल तर तीही तुम्ही इथे स्थापित करू शकता. देवीला गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. त्यानंतर लक्ष्मी मातेला आणि श्री गणेशांना वस्त्रे घालायची आहेत आणि महालक्ष्मी मातेला हळदी कुंकू लावून, अक्षदा वाहून, अगरबत्ती धूप लावून नमस्कार करायचा आहे. आणि त्यानंतरनं महालक्ष्मी व्रताचे महात्म्य, आरती आणि अष्टक वाचायला विसरू नका. आता बऱ्याच महिलांना प्रश्न पडला होता की उद्यापन नक्की कधी करावे, कारण 22 डिसेंबरला अमावस्या आहे. तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की 22 डिसेंबरला आपण व्रत करू शकता, मांडणीही करू शकता. फक्त उद्यापन जे आहे ते तुम्हाला 7:14च्या आधी करायला लागणार आहे, सायंकाळी 7:14च्या आधी. आता उद्यापन कसे करावे? तर उद्यापनाच्या दिवशी सायंकाळी यथाशक्तीप्रमाणे सुवासिनी किंवा कुवारिणींना आमंत्रित करून त्यांना लक्ष्मी स्वरूप समजून महालक्ष्मी व्रताचे पुस्तक, एखादे फळ, फूल देऊन त्यांचा आशीर्वाद घ्यावा. भेट म्हणून तुम्ही त्यांना मेहंदीचा कोन, बांगड्या, टिकल्यांची पॉकेटं हेही तुम्ही देऊ शकता. तर ही होती अगदी साध्या सोप्या पद्धतीने लक्ष्मी व्रताची मांडणी. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.